नमस्कार मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर ज्या प्रकारे चालवले गेले त्यानंतर पाकिस्तानचे कंबरडे पूर्णपणे मोडले गेले. ज्या प्रकारे आपल्या भारतीय सैन्याने पाकिस्तानची हवाईपट्टी व इतर गोष्टी उद्ध्वस्त केल्या हे तर जगजाहीर आहे. परंतु येथे आपण पाहत आहात या फोटोमध्ये आतंकिस्तानचे पंतप्रधान व आतंकिस्तानचे आर्मी जनरल या फोटोमध्ये दिसत आहे. आता तुम्ही म्हणाल या फोटोमध्ये आहे तरी काय, तर ही लोक फेक नरेटिव्ह हा इतक्या भक्कमपणे त्यांच्या जनतेसमोर तसेच जगासमोर मांडतायत. म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल या प्रकारे तिथल्या जनतेला वेड्यात काढले जात आहे. या फोटोमध्ये असे दाखवण्यात आले, किंबहुना हा फोटो अशासाठी दिला आहे की आसिफ मुनीरने जी कमाल केली आहे भारताला, ज्या प्रकारे म्हणजे भारताने ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूर केलं आणि तिथल्या जनतेला असं दाखवण्यात येतंय की पाकिस्तानने ज्याप्रमाणे अटॅक केला हे तसे म्हणजे सांगायचं झालं तर ज्या प्रकारे ही लोक सत्तेत बसले आहेत त्या प्रकारे त्या लोकांना, तिथल्या जनतेला त्यांनी वेड्यात काढायचं ठरवलं आहे की भारताची आम्ही खूप वाईट हालत केली आणि पाकिस्तान विजयी झाला असे थोडक्यात भासवण्यात येत आहे तिथल्या जनतेला. परंतु हा फोटो जर आपण पाहिला तर दोन हजार एकोणीसच्या चीनमधील एका युद्ध प्रात्यक्षिके, जे आपण युद्ध सराव म्हणतो, त्यामधला एक हा फोटो आहे. आणि तिथला हा फोटो ह्यांनी ॲज it is उचलून ते फोटो फ्रेमिंग करून तिथल्या आर्मी जनरलला, म्हणजे तिथला पंतप्रधान हा तिथल्या आर्मी जनरलला हा फोटो देतो की ज्या प्रकारे आपण ऑपरेशन सिंदूरला अपोज करण्यासाठी जे ऑपरेशन चालवलं त्यांच्या इथले, हे दर्शवणारे आणि आपणच विजयी झालो हे तिथल्या आर्मी जनरलला खुश करण्यासाठी हा फोटो देण्यात आला होता.